नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण फ्लाॅवर भाजून फ्लाॅवरची मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत, जी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातील. तर इथे हा फ्लाॅवरचा गड्डा बघू शकताय, छोटासा आहे. आता याचे जे देठ आहेत ते आपण काढूयात. तर हाताने मोडून किंवा अशा पद्धतीने सुरीने असा हा देठ आपण काढू शकतो. आता यानंतर हे जे फ्लाॅवरची जी फुलं आहेत ती आपण वेगळी वेगळी करूयात. तर अशा पद्धतीने हाताने मोडून किंवा सुरीने कापून आपण ही वेगळी वेगळी करू शकतोय, पण ही फुलं अशी अखंडच काढून घ्यायची. तर असा सर्व फ्लाॅवर आपण वेगळा करून घेऊयात. तर हे पहा, पूर्ण फ्लाॅवर वेगळा करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने सर्व फुलं सुट्टी सुट्टी करायची आणि यानंतर अगदी काळजीपूर्वक याला नीट करून घ्यायचं, म्हणजेच निवडून घ्यायचं. काही फ्लाॅवरमध्ये खूप आळ्या असतात तर काही फ्लाॅवर अगदी छान असतात. तर हा फ्लाॅवर चांगला आहे, यामध्ये अजिबात आळ्या नाहीत, त्यामुळे घेतानाच अगदी स्वच्छ निवडून घ्यायचा. म्हणजे ही जी फुलं आहेत ती पूर्ण अशी उघडून पाहायची, यामुळं फ्लाॅवर निवडणं सोपं जातं. आता इथे पूर्ण फ्लाॅवर चांगला नीट करून घेतलेला आहे, म्हणजे निवडून घेतलेला आहे. आता इथे ही फुले पाहू शकताय, एकदम मोठी मोठी आहेत. शक्यतो अशीच ठेवायची, पण इतकी मोठी नको असतील तर फक्त यामध्ये दोन भाग करायचे, यापेक्षा छोटी नाहीत करायची. आता यानंतर तळणीचा जो तारेचा झारा असतो तो घ्यायचा आणि त्यामध्ये आता ही फुलं टाकायची. तर जितकी बसतील तितकीच फुलं ठेवायची. आणि यानंतर काय करायचं, हा झारा असाच गॅसवर पकडायचा. तर जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे हे फ्लाॅवरची जी फुलं आहेत ती भाजून घ्यायची आहेत. तर हे पहा, तसेच हा झारा मी फक्त एकसारखा यावरती पकडलेला नाही किंवा गॅसवरती असाच ठेवून दिलेला नाही, तर मध्ये मध्ये ही फ्लाॅवरची फुलं अशा पद्धतीने हलवून घ्यायची. त्यामुळे काय होतं, जर काही यामध्ये घाण वगैरे असेल तर ती सुद्धा जळून जाईल व जो कचरा आहे तो खाली पडेल. तर अशा पद्धतीने हा फ्लाॅवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर यामुळे अजून काय होतं, तर फ्लाॅवरची या टेस्ट मात्र अगदी खूपच छान होते, अगदी टेस्टी फ्लाॅवर होतो. तर अशा पद्धतीने फ्लाॅवर एकदा नक्की भाजून घ्या, खूपच छान लागतो. तर आता बघू शकता बऱ्यापैकी फ्लाॅवर इथे भाजलेला आहे. आता हा प्लेटमध्ये काढूया आणि बाकीचा फ्लाॅवर इथे भाजून घेऊयात. तर इथे बघू शकता फ्लाॅवरची जी फुलं आहेत ती इथे भाजून झालेली आहेत आणि खूप करपवायची नाही, तर अशा पद्धतीने भाजून घ्यायची. शिवाय फ्लाॅवर भाजल्यामुळे काय होतं, थोडासा मऊ पडतो, म्हणजे क्रंची होतो, असा एकदम मऊ नाही पडत. आता यानंतर काय करायचं, एक भांडं घ्यायचं व या भांड्यामध्ये आता पाऊण वाटी बेसन घ्यायचं. यानंतर पाव वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं. तांदळाच्या पिठाऐवजी मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर घेतला तरीही चालेल. आता यानंतर छोटा पाव चमचा हळद घालायची, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धना पावडर व अर्धा चमचा गरम मसाला.
लाल तिखट व गरम मसाला आपल्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकतो. तसेच 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. त्याचसोबत थोडासा हिंग व पाव चमचा ओवा घालायचा. यानंतर चवीपुरते मीठ घालायचे व हे सर्व साहित्य एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता मी हाताने मिक्स करते, पण हवं तर चमचा वापरला तरीही चालेल. आता यानंतर वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं व हे पाणी हळूहळू यामध्ये मिक्स करायचं. तर पाणी सगळं एकदम घालायचं नाही, तर हळूहळू पाणी यामध्ये मिक्स करायचं व छान असं बॅटर बनवून घ्यायचं. आता यामध्ये मी अजून थोडं पाणी मिक्स करते व आता यानंतर चमच्याचा वापर करते. चमचा वापरल्यामुळं काय होतं, यामध्ये जर गुठळ्या असतात त्या फोडण्यास मदत होते. तर हे पहा, असं कमी कमी पाणी घालून अशा प्रकारे जर चमच्याचा वापर केला तर अजिबात यामध्ये गुठळ्या होत नाहीत. आणि हे पहा, असं आपल्याला हे बॅटर ठेवायचं आहे. अजिबात आपल्याला खूप पातळ किंवा खूपच घट्ट करायचं नाही, तर जसं आपण केकचं वगैरे बॅटर बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला बनवायचं आहे. आता यानंतर यामध्ये हा फ्लाॅवर मिक्स करायचा किंवा एक एक फ्लाॅवर यामध्ये घातला तरीही चालेल. आता यानंतर हा फ्लाॅवरसुद्धा यामध्ये चांगला मिक्स करायचा, म्हणजे या फ्लॉवरला याचं कोटिंग झालं पाहिजे. म्हणूनच आपलं हे जे बॅटर आहे ते अगदी व्यवस्थित असायला पाहिजे, खूप पातळ किंवा खूप घट्ट नाही पाहिजे. आता हे पहा, अशा पद्धतीने हे हातानं शक्यतो मिक्स करायचं. हातानं मिक्स केल्यामुळे काय होतं, पूर्ण फ्लॉवरला अगदी छान कोट होतं, म्हणजे पूर्ण फ्लॉवरला हे जे मिश्रण आहे ते अगदी व्यवस्थित लागलं जातं. तर आता हे थोडा वेळ असंच बाजूला ठेवलं तरीही चालेल किंवा लगेचच एकीकडे गॅसवर आता तेल तापवत ठेवलेलं होतं, तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये एक एक फ्लाॅवर यामध्ये सोडून द्यायचा. तर जितके कढईमध्ये बसतील तितकेच फ्लॉवर्स आपल्याला यामध्ये सोडायचे आहेत. आता साधारण 1 मिनिटभर याला काहीही करायचं नाही. त्यानंतर 1 मिनिटभरानंतर असा काटे चमचा घ्यायचा आणि हे थोडंसं जाग्यावरून हलवून घ्यायचे. तसेच जर फ्लॉवरची फुलं एकमेकांना चिटकलेली असतील तर ती बाजूला करून घ्यायची व एका साईडने चांगली भाजल्यानंतर म्हणजे तळल्यानंतर पुन्हा हे पलटवून घ्यायचं. आता काटे चमच्याने पलटवून झाल्यानंतर किंवा आपला साधा चमचा वापरला तरीही चालेल. आता यानंतर आपल्याला जो तळणीचा झारा आहे तो वापरायचा व त्याने अधूनमधून हे फ्लाॅवर जे आहेत ते पलटवत राहायचे. तर हे पहा, यामुळे काय होतं, ही जी फ्लॉवरची फुलं आहेत ती सगळीकडून अगदी सारखी भाजली जातात. तर फ्लॉवरची ही जी फुलं तेलात टाकायच्या आधी तेल चांगलं कडकडीत गरम असलं पाहिजे, म्हणजे सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा व फ्लॉवरची ही फुलं जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो त्यानंतर गॅस मीडियम करायचा, अगदीच लो ठेवायचा नाही, लो टू मीडियम यामध्ये गॅसची फ्लेम असली पाहिजे.
आता फ्लाॅवर काय आपल्याला इथे शिजवायचा नाही, कारण तो आधीच भाजलेला होता. आता आपण जे इथे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे यामुळे ही फ्लावरची फुलं एकदम कुरकुरीत तयार होतात. तर आता इथे बघू शकताय हा फ्लाॅवर बऱ्यापैकी तळून झालेला आहे. फ्लाॅवर तेलामध्ये टाकताना तेलामध्ये खूप बुडबुडे होते आणि आता हे बुडबुडे पहा खूप कमी झालेलं आहे, म्हणजे हे आपले आता फ्लाॅवर तळून तयार आहेत. आता फक्त काय करायचं, फ्लाॅवर यातून बाहेर काढण्याआधी गॅसची फ्लेम आपल्याला थोडीशी हाय ठेवायची, म्हणजे वरचं जे आवरण असतं ते एकदम कुरकुरीत तयार होतं व आतील जो फ्लाॅवर आहे तो एकदम क्रंची लागतो. तर अशी ही मस्त अशी फ्लावरची फुलं इथे तयार होतात. तर आता फक्त एक 4-5 सेकंदासाठी ही गॅसची फ्लेम थोडीशी हाय ठेवायची आणि ही फ्लाॅवर जो आहे तो असा परतवून घ्यायचा. तर आता इथे बघू शकताय फ्लाॅवर तळून तयार आहे. जर आपल्याला एकदम जास्त भाजलेला आवडत असेल तर अजून थोडा वेळ म्हणजे 1 ते 2 मिनिटं या तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा, म्हणजे तळून घ्यायचा. आणि असा भाजलेला फ्लावरच खूपच टेस्टी लागतो, त्यामुळे काढताना चांगला तळूनच घ्यायचा.
तर हे पहा, एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत आणि किती छान दिसतात आणि शिवाय कुरकुरीतसुद्धा झालेले आहेत.
आता हे पहा एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि एकदम कुरकुरीत तयार झालेले आहेत. हे पहा किती छान असे कुरकुरीत झालेले आहेत.
अगदी छान इथे आतून सुद्धा फ्लावर शिजला जातो, कारण आपण तो ऑलरेडी भाजून घेतलेला होता.
तर हे आता अजून गरमच आहे आणि बघू शकताय प्रत्येक एक फ्लाॅवर म्हणजे प्रत्येक एक ही फ्लावरची फुलं अगदी छान कुरकुरीत झालेली आहेत.
वरचं कोटिंग कुरकुरीत आणि आतून असा फ्लावर मस्त असं.
आवाजावरून तुम्हाला कळतच असेल. आता ही फुलं आपण हवं तर चहासोबत सुद्धा खाऊ शकतो किंवा सॉस किंवा शेजवान चटणीसोबत सुद्धा खाऊ शकतो. तर इथे आता मी सॉस घेतलेला आहे आणि एक फुल आता आपण हे खाऊन पाहूया. तर हे पहा किती मस्त लागतं. तर वाव, खरंच खूपच टेस्टी लागतं. बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून क्रंची फ्लावर, खरंच खूपच मस्त टेस्ट आहे. अगदी कधी संपेल कळणारही नाही, इतकी छान टेस्ट होते याची. तर तुम्ही एकदा घरी नक्की करून पहा. मी अजून एक खाते कारण मला इतका खूपच आवडलेला आहे हा, आणि टेस्ट अगदी जबरदस्त झालेली आहे. तुम्ही घरी नक्की करून पहा. व कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.